नमस्कार मंडळी, सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या कथेचं शीर्षक आहे जशास तसे. लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया जशास तसे. नाताळची सुट्टी, त्यामुळे आम्ही चार मित्र गोव्याला फिरायला म्हणून गेलो होतो. समुद्रकिनाऱ्यापासून जवळच एका छान हॉटेलमध्ये उतरलो. हॉटेल मॅनेजरने आम्हाला एक फॉक्सवॅगन पोलो गाडी भाड्याने दिली होती मिळून. आम्ही चौघेही गाडी चालवत असल्यामुळे ते आम्हाला जास्त सोयीचं आणि स्वस्तही होतं. गाडीचं भाडं ठरलं, पण त्या व्यतिरिक्त गाडीच्या किल्लीबद्दल मॅनेजरने 2000 रुपये रोख रिफंडेबल डिपॉझिट ठेवून घेतलं. अर्थात रीतसर पावती दिली. गाडी परत करताना पावती आणि किल्ली द्यायची आणि पैसे परत घ्यायचे असं सांगितलंही होतं. झूमसारखे गाड्या भाड्याने देणारे 5000पर्यंत डिपॉझिट घेतात. त्यामुळे आम्ही मग खळखळ न करता हे जास्तीचे 2000 रुपये डिपॉझिट म्हणून दिले. 4 दिवस छान मस्त मजेत गेले, फुल टू धमाल. आणि आमचा परतीचा दिवस आला. सामानाची बांधाबांध करून आम्ही हॉटेल रिसेप्शनला आलो. खोल्यांची देणी चुकती केली. क्रेडिट कार्डने गाडीचे हॉटेलचे सगळे पैसे चुकते केले. खरं तर त्यातूनच गाडीच्या किल्लीचे पैसे वलटे करून घेणार होतो, पण तो व्यवहार पडला रोखीचा आणि त्याचा हॉटेल बिलाशी संबंध नाही, त्यामुळे मॅनेजरने तसं करू दिलं नाही. खोल्यांचा हिशेब पूर्ण झाल्यावर मॅनेजरसमोर काउंटरवर गाडीची किल्ली ठेवली आणि ते डिपॉझिटचे पैसे परत मागितले. त्याचा असिस्टंट पैसे देऊ करतच होता, तेवढ्यात त्याला थांबवत मॅनेजरने विचारलं, पावती? पावती होती, पण ती आता नेमकी कोणत्या बॅगेत ठेवली गेली आता हे कोणाच्याच लक्षात नव्हतं. मग काय, ती शोधाशोध करायचाही आम्हाला कंटाळा होताच. त्यामुळे आमचं म्हणणं असं होतं की अरे किल्ली तर देतोय ना यार, मग पावती कशाला हवी अगदी. मॅनेजर काही ऐकायला तयार होईना. <clears throat> पावती नाही तर पैसे परत मिळणार नाहीत असंही म्हणाला. आणि मग एकदम आमच्या डोक्यात प्रकाश पडला, त्याला हे 2000 रुपये परत द्यायचेच नव्हते बहुतेक, ते त्याला परस्पर लाटायचे असावेत. आमच्यापैकी तुषार वकील, आमची नजर आपोआपच त्याच्याकडे वळली. त्या काउंटरवरून किल्ली उचलत तो म्हणाला, अरे मॅनेजर साहेबांचं बरोबर आहे, आपण जर पावती परत करू शकत नसलो तर ते डिपॉझिट परत करायला थोडीच बांधील आहेत. आम्ही अवाकून आमच्याच मित्राकडे बघत राहिलो. ब्रुटस, you to, तू सुद्धा?
म्हणजे आमचा मित्र म्हणून हा आमची बाजू मांडेल असं वाटतं, तर हा आमच्यावरच उलटला. आणि मॅनेजर मात्र अगदी विजयी नजरेने आमच्याकडे बघत होता. त्याला थांबवत तुषार पुढे बोलू लागला, अर्थात त्याने डिपॉझिट परत केलं नाही तर गाडीची किल्ली परत करणं आपल्यावरही बंधनकारक नाही ना मित्रांनो. आता अवाक होण्याची पाळी मॅनेजरची होती. आपण इथून निघू शकतो. समजा आपल्याकडून किल्ली हरवलीच आहे, ती कोणाला सापडली तर ती वापरून ही गाडी ते घेऊनही जाऊ शकतात. शिळोप्याच्या गप्पा माराव्यात तसं तुषार बोलून गेला आणि मॅनेजरच्या चेहऱ्याचा मात्र रंग साफ उडाला. गाडीची कुलपं बदलायची हा 25-30 हजारांचा फटका आणि कुलपं का बदलावी लागली याचं कारण देणं ते तर अजून अवघड. काही न बोलता मॅनेजरने कॅश काउंटर उघडला, 500 रुपयाच्या 4 नोटा काढून काउंटरवर आपटल्या. तुषारने मग गाडीची किल्ली काउंटरवर ठेवली, पैसे घेतले आणि आम्ही निघालो. दारापर्यंत आलो. तुषार थबकला. सहज आठवल्यासारखं त्याने खिशात हात घातला आणि गाडीच्या किल्लीचं डिपॉझिट दिल्याची पावती खिशातून निघाली. काउंटरवर ठेवली आणि गाणं गुणगुणत तिथून पुन्हा निघाला. मॅनेजरच्या चेहऱ्याचा रंग मात्र अजूनही उडालेलाच होता. काय मंडळी, कशी वाटली आजची कथा? आवडली असेलच. अभिप्रायामध्ये नक्की लिहा. आजची कथा आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, महत्त्वाचं, आपल्या मित्रमंडळींबरोबरही शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.